तर हाय हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर जिथं म्हणजे कालचा व्हिडिओ जिथं संपला तिथूनच स्टार्ट केला आहे मी नवीन ब्लॉग. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आता मिस्टर गेले सासूबाईंना आणायला, तुम्ही बघितलाच असेल कालच्या व्हिडिओमध्ये. तर मिस्टर गेले सासूबाईंना आणायला आणि मिस्टर बोलत होते खुशी त्यांना आहे ना, म्हणजे खुशी आता श्रेयांश पण खातो, तर मग काजू बदाम आणतो म्हणून. तर म्हटलं मग खारका पण आणा, आपण कडू लाडू म्हणून करू. तर बरेचसे जण थंडीमध्ये कडू लाडू करतात किंवा मेथीचे लाडू करतात. तर म्हटलं आपण पण करू, कारण मागच्या वर्षी केले होते, खुशीला खूप आवडले होते. ती संपल्यावर खूप रडायची, लाडू दे लाडू दे म्हणून. तर म्हटलं करू या वर्षी पण, आता श्रेयांश पण खाईल. तर म्हटलं आता काय माहिती मग आणत्या का नाही, तर बोलले ते आणील म्हणून. मग काय माहिती आता आणत्या का नाही काय माहिती. खुशी अजून झोपलेलीची, झोपातून काही उठली नाही ती. आणि आता आहे ना संध्याकाळी मी एक रेसिपी शेअर करणार आहे, म्हणजे करीलच ते शेपूच्या म्हणजे शेपूची भाजी केली होती मी, तर ती उरली थोडीशी. तर म्हटलं तिच्या मस्तपैकी अशा पुड्या करू. तर इतकी छान झाली होती खरंच. तुम्ही जर नसेल बघितला तो व्हिडिओ तर नक्की जाऊन बघा. खूप म्हणजे मला स्वतःला आवडत नव्हती, मी आई अगोदर कधीच शेपू भाजी पालकाची भाजी नव्हती खाल्ली, पण आज म्हणजे खूप आवडीने खाल्ली आणि खूप अशी टेस्टी पण लागली होती. तर म्हटलं आता इकडून पुढं जर करायची ठरली तर ह्याच पद्धतीने करायची. आणि आता उरलेली त्याची भाजी, तर म्हटलं आता त्याच्या पुड्या करून बघू, संध्याकाळी ट्राय करून बघू कशा लागतात म्हणून. म्हणजे मी एकदा दोनदा नाही अजून एकदा नाही बनवलं, तर डांगराचे केलं होतं एकदा फक्त. तर म्हटलं आज त्या पुड्या पण करून बघू कशा लागते म्हणून. आणि ना मला शेपू पालक मेथीची भाजी म्हणजे या ज्या शरीरासाठी चांगल्या आहे ना त्या भाज्या अजिबात आवडते नाही. म्हणून मग म्हटलं आता जसं मला नाही आवडत तशी खुशी त्यांना नाही सवय लावायची मला. तर त्यांना सगळं खायचे म्हणजे सगळ्या पा भाज्या सगळं म्हणजे सगळं खायची सवय लावायची आहे. तर म्हणून मग या मिस्टर म्हटलं इथून पुढे ना भाजीपाल्यामध्ये आवर्जून मेथी पा मेथीची भाजी, शेपू पालकाची म्हणजे अशा हिरव्या भाज्या आहे ना, कारले दोडके म्हणजे ह्या सगळे पदार्थ आणत जायचे भाजीपाला, आणि त्यांना सगळं खाण्याची सवय लावायची आहे. मग आता खुशीने पण खाल्ली होती, सगळे आवडीने खाल्ली होती. मग आता फक्त श्रेयांश श्रेयांश तर नुसते कारले खातो, त्याला उकडून मीठ लावून जर दिले ना तो आवडीने खातो कारले, त्याचा काही वाद नाही. पण त्याने अजून शेपू पालक काही ट्राय नाही केला आहे. त्याला म्हटलं आता हळूहळू ते पण देऊ, आता सुरू करू. आणि ना तुम्ही म्हणा सारखी डोळे बंद करून राहिली, तर आहे ना या डोळ्याचं म्हणजे आता मी तर मलम आणि ड्रॉप दिला आहे ते डॉक्टरांनी, तर तो टाकला होता. तर ना असं हवा लागली की ते जास्त म्हणजे असं पाणी आल्यासारखं होऊ राहिलं, मग त्याच्यामुळं मग सारखं बंद होऊ राहिले डोळे. तर मलम लावले ना मग असं थोडा चिकट चिकट झाला आहे तो डोळा, तर त्याच्यामुळं मग सारखा असं बंद चालू बंद चालू होतं आहे. तर आता कधी आता कधी नाही काय मिस्टर बाहेर वातावरण इतकं पावसाचं झालं आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे बघा म्हणजे वर ढग बी काय आलं नाही, पण वातावरण अजिबात पण ऊन नाही, एकदम हे पडले, तुम्हाला कुठंच ऊन दिसायचं नाही. तर हे बघा, आणि पोरांचा चालू श्रेयांश गेलाय पाठीमागं खेळायला पोरींमध्ये.
आत्ताच पाणी वगैरे भरलं मी आणि आत्ता आहे ना मी मशीन काढणार आहे. मधून म्हणजे किती नाही म्हटलं ना मध्ये थोडाफार दोरा तुटेल ताटेल राहतोच. तर म्हटलं आज मधून त्याची साफसफाई करू आणि सगळी मधून ऑइल देऊन ठेवून देईल. आणि आता उद्यापासून जसा टाईम बस भेटल तसा मशीन करीत म्हणजे मशीन काम चालू करणार आहे मी. तर हे बघा ह्या ब्रशने म्हणजे खराबच आहे, म्हणजे नवा पण नाही आहे आणि वापरलेला पण नाही, असाच आहे. तर म्हटलं आता येणेच करू. तर चला आता सुरुवात करू आपण कामाला.
मशीनचे जे पार्ट्स आहे जितके मला खोलता आले तेवढे सगळे काढून घेतले आणि ऑइल देणार आहे, कारण आहे ना मशीन खूप खराब चालत होती. एक तर आधीच वर्ष दीड वर्ष झाली तशी बंद होती आणि मग म्हणून मग म्हटलं ऑइल आणलेलं होतं, मग म्हटलं पुसूनच घेऊ आपण एकदम क्लीन करू आणि मग म मशीन बी व्यवस्थित चालते मग. आणि याची सुई पण खराब झालेली होती, कापड गोळा करायची ती, तर मग त्या दिवशी सुई आपण आणले होते. मी म्हटलं मग सुई पण बदलून जाईल आणि याला ऑइल पण दिलं जाईल. तर मग व्यवस्थित जितकं मला क्लीन करता आलं, मला जास्त काही आयडिया नाही मशीनची, पण मग जितकं मला म्हणजे कळालं तितके मी खोलले आणि व्यवस्थित ऑइल बिल दिलं, पुसून घेतलं व्यवस्थित. आणि परत मग जिथला पार्ट जिथे होता तिथे लावून दिला. आणि मग नंतर पूर्ण म्हणजे जिथे जिथं ऑइल देण्याची गरज असते तिथे तिथं ऑइल दिली. आणि त्यानंतर मशीन चांगली चालत होती. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटतो कसा नाही नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. तर बघा इथे ना आता मशीनची क्लिनिंग थोडंसं म्हणजे ना ओल्या कपड्यानं पण पुसून घेतलं होतं मी.
तर हे बघा आपली मशीन आहे ना, मी बऱ्याचपैकी म्हणजे जितकी पुसता आली तितकी पुसून घेतली आणि जितकी साफ करता आली मला तितकी साफ करून घेतली. आणि जास्त काय म्हणजे मला आयडिया नाही आहे साफ करायची, पण मग जितकी मला म्हणजे असं वाटलं तेवढं मी साफ केलं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने झाली. आता आहे ना इथे इथे आणि इथे बरेच म्हणजे जिथे जिथे ऑइल सोडायचं आहे तिथे तिथे ना मी ऑइल टाकून घेते. तर त्याला पहिले छिद्र पाडावं लागेल.
घरात घेऊन जा घरात.
बस इकडे ठेव, बघू. आता मिस्टर सासूबाईंना घेऊन आणि दाखवते मी तुम्हाला काय काय आणलं त्यांनी. तर हे आणले अक्रोड, हे काजू, हे सॉरी बदाम, हे पिस्ता, या मेथ्या लाडू करायला सांगितले, तर मग त्याच्यात टाकायला मनुके आणि काजू आणि लाडूंसाठी खोबरं. अजून काय आणलं, हे कूट आहे, खारकांचा कूट, मग खोबऱ्याचा कूटच आणायचा ना.
हो का?
आणि
तसं नाही होत.
गूळ का बरं एवढाच आणला?
एक किलो येतो.
हा का? आणि एक किलो गूळ. तर या बाई इतका आणलंय आज मिस्टरांनी. तर लाडू करायचे त्याच्यामुळं. आणि हे काजू बदाम आणि पिस्ता अक्रोड आणि ते सगळं आहे ना श्रेय खुशीला आणि श्रेयांशला खाण्यासाठी आणले. म्हणजे आता त्यांना दररोज देतो आम्ही, पण बऱ्याच दिवसापासून त्यांचे संपले होते, तर मग आज आणले. खवा इकडे नाही ताई, काय खवा वय खवा घेऊन ये वय.
ते तू याला टाकशील का?
तर आले काय करतात ते अक्कान त्या. तर आत्ताच आल्या सासूबाई नाता संग, नाताला भेटू राहिल्या येतीलच आता. आणि आमचं चालू आहे मशीन रिपेअर करायचं.
हो, कोण आहे?
त्याला बदिराला बदिरांनी पकायला गुंडळून दिलं. काय मला आवरायचंय.
काय बदल काय?
काय झालं?
आवरील माय मी राहू दे. काय करायचंय तुला?
ते गरम करावं लागत.
ए तो गरम करून खायचा राहतो. खुशी तसा नाही खाते ते, गरम करून खाते. मी गरम करून देईल थांब, साखर आणि ते टाकून.
गुलाबजाम कर म्हणते, गुलाबजाम.
मग काय करीत असते का? ये बाई, ये खाऊ राहिलं पा, ये खाऊ राहिलं पा.
कसं खायचं?
कसा खायचा? तुम्ही खा.
हे तिकडे आहे.
तर हे बघा आपली मशीन आहे ना, मी आता पूर्ण साफ केली आणि सेट करून घेतली. आणि आता फक्त सुई लावायची राहिली. तर सुई काय आज नाही लावणार मी, उद्या बिद्या लावील जेव्हा मला मशीनवर बसायचं राहील तेव्हा. आणि आता आहे ना ही लावून देते. आणि आलाय श्रेयांश बघा, आता काम आवरील आता तो. हां आवर, झटक झटक झटक. हं हात झटकून घे पहिले. अ टकलो, टकली कुठे आहे? टकली अ टकली. तर चला आता मशीन ठेवून देते आणि चहा करून पिते मी. चिकटे कसं जेव जेव करायचं, भूक लागली आता स्त्रीला, भूक लागली. हां आता जेवा, हां खा. लेकराला आम्ही खायला देते नाही, लेकरू असं उरेल पुरेल खात राहतो. हम्म आम्ही हां आम्ही जेवायला देते नाही श्रेयांशला. काय नाही नाही ते औषध आहे. हो बापरे, दे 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 दे, नको जाय घराच्या बाहेर निघ, चल चल निघ. आत्या ए ए ए मारशील माझ्या खरंच. नको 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 नको, अरे नको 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 बाबू. ए ए ए ए निघतो इकडून. ऐ चल निघ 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 इथून. चल ढिशुम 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 निघ. मारा मारा श्रेयांशला मारा, श्रेयांशला मारा. ए ढिशुम ढिशुम, ए ढिशुम ढिशुम. ए बाप्पा नाही, चाल इकडे निघ, निघ इकडं, गप चुप, घे खाऊन. चला आता मशीन ठेवून देते आणि चहा करून पिते पहिल्यांदा.
किती बार किती बार वास राहिलाय.
चल किचन मध्ये घेऊन. त्याचा नाही वास येऊ राहिला तो, या याचा वास येऊ राहिला. तर चला आता आहे ना, घे किचन मध्ये उचलते चल.
काय झालं? आला फिरून राहिला इकडं चिडचिड करून. झोप आली आता त्याला, आता झोप आली शमडीला माझ्या. चला जुजू करून घ्या चला.
चालेल चालेल चालेल.
कल्पना, पांडुरंग,
काय कसं लागत सांग. खाय ना,
अनिता,
खाऊन तर पाय.
चालेल चालेल. बाकी मजेत ना?
तेव्हा तिकडे चमचा आहे, बाय रॅकला चमचा आहे.
रेखा,
सांग
खाय.
खाऊन तर पाय. नाही नाही चमच्याने घे.
नाही, मला नाही आवडत. नाही बघ, तिला नाही, तिला तेवढंच खायला नाही मला माहिती. तेवढा खाय आधी.
नव्हती तिथं.
तिच्याच्यानं तो नाही रेटायचा, गोडी जास्त. मा डोकं उठत म्हणून मी एवढं एवढंच घे. राहू दे तिच्या ह्याच्यात टाकून द्या, खाऊ वाटलं तेवढा खाईल, बाकीचा उरल तसाच.
हे फक्त नावाची अदल बदल
अगं ताई देऊ राहिले ना चमचा तर दे ना.
नव्हती ना? नाही, एक नाहीच ना. एक मिनिट. आणि त्या बाई जागावर पथू आली. फक्त एवढंच झालं. आणि त्या बाई पहिल्या दिवशी आली आणि रेखाबाई आली. हा, आणि दुसऱ्या दिवशी आणि बाई घरी राहिली, त्या जागावर पथू आली.
छान आहे का? भारी आहे. असं असं कर.
पथूचं नाव कमी करा.
तर इथे मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली होती आणि खुशीने इथे मला ते डिंगऱ्या चिरू लागत होती. तर त्यानंतर मग मी स्वयंपाकाला सुरुवात केली. इथे ना खुशी आली होती, मी चिरत होते, मग चाकूने बघितलं, मग ती चिरून देत होती मला आणि म्हणायची की मला चिरू दे म्हणून. म्हटलं मग चिर बाई. तर मग इथे थोडीशी तिची एक क्लिप घेतली होती मी. आणि इथे ना पीठ मळून घेतलं आणि सकाळची जी पालकाची भाजी उरलेली होती तर मी तिचे बोलले होते की रेसिपी शेअर करील म्हणून, तर इतकीशीच भाजी उरली होती. पण म्हटलं ठीक आहे चला पुड्या करू आपण, आता बोललो होतो तर रेसिपी शेअर करेल म्हणून. तर इथं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये आता ओवा असला तर ओवा टाकू शकता तुम्ही आणि व्यवस्थित आपलं पोळ्यांचं पीठ असं तसं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर मग इथं स्वयंपाकाला सुरुवात केली. मी त्या शेंगा ज्या होत्या त्यांना उकडून घेतल्या आधी, त्यानंतर मग फोडणी दिली त्यांना आणि म्हणजे फोडणी द्यायच्या आधी म्हटलं पुड्या तळून घेऊ, म्हणजे मग त्याच कढईत आपल्याला भाजी करता येईल. तर मग इथे तेल तापत ठेवलं आणि पटापटा पुड्या तळून घेतल्या मी आणि खूप छान झालं त्या. श्रेयांशला खूप आवडल्या आणि खुशीला खूप आवडल्या होत्या, तर दोघांनी आवडीने खाल्ल्या होत्या त्या. तर म्हटलं मग आता इथून पुढे जर आले तर त्यांच्यासाठी नक्की त्या पुड्या करीत जाईल म्हणून. मग दूध पण आणलं होतं, मग म्हटलं दूध पण तापत ठेवून देऊ, पण आधी ना तेल तापत होतं, मग म्हटलं पहिले पुड्याच लाटून घेऊ. आणि मग इथे मी पुड्या लाटायला सुरुवात केली होती.
मला ताईने बोलावलं गो. प्रधान होते नाम घेता तुकाचे जीवन कली देत अन्न पिल्ल प्रेम उदल कलन वाहे जाणीचे प्रकल मोदेचे लवी समर्थ.
बस बस जावा बस जावा जे जे लगेच बाप्पा केला तू. अच्छा इकडे बरं. हा असं करायचं.
बाबा असं करा, बाबा असं करा, असं.
हा हा.
बर.
ओ बाबा असं करा ना,
खायचं नाही त्याला,
असं करा आधी, असं करा, असं करायचं, मग असं करायचं.
हां.
धावतो बी करा.
ठेवून दे.
खोबरं किसलंय मी, थोडे गारका देऊन घ्यायचं आणि दळून घ्यायचं.
मुळा गोल गोलच कापू का?
ऐ ठेवून दे,
लाडू तसा मिसळून जायचं.
कापू राहिली ग तू मुळा असा एवढा छोटा.
ठेवून दे.
थोडं गरम मध्ये दळायचं, गवणी भाजायची थोडं.
तर हे बघा इथं मस्त असे डिंगऱ्यांच्या भाज्या भाजी केली मी आणि पोळ्या करू राहिले गरम गरम. इथं मिस्टर भात खाऊ राहिले आणि त्यांना गरम गरम पोळ्या देणार आहे मस्तपैकी.
श्रेयस पण आला मीठ घ्यायला.
आता श्रेयांश सगळं मीठ बाबाच्या भातामध्ये टाकील, कारण मीठ कमी राहतं मग तो लगेच मीठ टाकायला येतो. ए टाकू राहिलं ते खरंच. ए भाई
मी म्हणलं एवढं एवढं बरे आले का या
<laughs> हाताला आज किती आहे त्याच्या.
फक्त कडे.
तर चला आता घेते मी पोळ्या करून आणि मस्त गरम गरम पोळ्या आणून देते. वाडव्याचं दुकान.